हिंदूंसाठी हुतात्मा झालेल्या हुतात्म्यांचा रक्तरंजित इतिहास नळदुर्गकर विसरत चाललेत ही अतिशय दुर्दैवाची बाब असल्याचे माजी नगरसेवक संजय बताले यांनी हुतात्म्यांना अभिवादन करताना म्हटले. सालाबादप्रमाणे याही वर्षी नळदुर्ग शहरात 11 मार्च रोजी हुतात्मा दिन साजरा करण्यात आला. 22 फेब्रुवारी 1948 रोजी ऐतिहासिक किल्ल्याला साक्षी ठेवून नळदुर्गचे दोन सुपुत्र बाबुराव बोरगावकर व निलय्या स्वामी यांनी निजामाने पोसलेल्या रझाकारांनी केलेल्या सशस्त्र हल्ल्यात आपल्या प्राणांची आहुती दिली. निजामाच्या जोखडातून मराठवाडा मुक्त करण्यासाठी झालेल्या आंदोलनात हुतात्मा बाबुराव बोरगावकर आणि हुतात्मा निलय्या स्वामी हे हुतात्मा झाले आहेत. तेव्हापासून नळदुर्ग शहरात दरवर्षी हुतात्मा दिन साजरा केला जातो. यावर्षीही 11 मार्च रोजी नळदुर्ग शहरात हुतात्मा दिन साजरा करण्यात आला. चावडी चौकात झालेल्या मुख्य कार्यक्रमात हुतात्मा बाबुराव बोरगावकर व हुतात्मा निलय्या स्वामी यांच्या प्रतिमेचे पूजन करून अभिवादन करण्यात आले. यावेळी हुतात्मा पुत्र बाबुराव स्वामी व सोसायटीचे माजी चेअरमन शाहूराज पाटील यांच्या हस्ते हुतात्म्यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. यावेळी माजी नगराध्यक्ष नितीन कासार, माजी नगरसेवक संजय बताले, बसवराज धरणे, विनायक अहंकारी, हुतात्म्यांचे नातू अप्पू स्वामी, व्यापारी मंडळाचे दयानंद स्वामी, सुभाष कोरे, खंडप्पा कोरे, मुकुंद नाईक, शहर पत्रकार संघाचे अध्यक्ष सुहास येडगे, पत्रकार विलास येडगे, डॉक्टर दीपक जगदाळे, उत्तम बनसगोळे, सोसायटी संचालक रघुनाथ नागणे, सामाजिक कार्यकर्ते संजय विठ्ठल जाधव, उमेश जाधव, शंतनू डुकरे, राजेंद्र महाबोले यांच्यासह व्यापारी मंडळाचे सदस्य उपस्थित होते.
प्रतिवर्षाप्रमाणे या ऐतिहासिक नळदुर्ग शहराचा हुतात्मा दिन आज साजरा करण्यासाठी आपण सगळेजण एकत्र जमलेलो आहोत. 22 फेब्रुवारी 1947 या दिवशी नळदुर्गच्या या इतिहासाला एक रक्तरंजित असा इतिहास घडला. हुतात्मा बाबुराव बोरगावकर, हुतात्मा निलय्या स्वामी यांचं याच दिवशी नळदुर्गच्या किल्ल्याच्या गेटवर रजाकारी संघटनेच्या वतीनं एक महाभयानक असा हत्याकांड झालं आणि ते रक्ताच्या थारोळ्यामध्ये स्वतःच्या जीवाची पर्वा न करता रजाकारासोबत लढलेल्या या दोन हुतात्म्यांना 22 फेब्रुवारी 1947 या दिवशी वीरमरण आलं. त्या घटनेला जवळपास आता 76-77 वर्ष पूर्ण झाली.
त्या वर्षीपासून आजपर्यंत आपण हा दिवस साजरा करतोय. हा दिवस साजरा करण्याच्या पाठीमागचा जो मूळ उद्देश होता, तो मूळ उद्देश गेल्या 7-8 वर्षामध्ये हे नळदुर्गकर आणि तुम्ही आम्ही सर्वांनी जवळपास विसरल्यासारखं झालंय. एखाद्या झोपलेल्या माणसाला काही करून जागं करता येतं, पण झोपेचं सोंग घेतलेल्या लोकांना जागं करता येत नाही. नवदुर्ग जर सोडलं विलासराव, तर ज्या ज्या गावामध्ये हुतात्मा दिन साजरा केला जातो त्या त्या गावामध्ये एक उत्साह, एक लोकांच्या मनामध्ये आदर असतो. परंतु आपल्या गावामध्ये अलीकडे